दिन्या, तू शाळेला गेला होतास रे? बोलत का नाहीस? आठवले मास्तर देवळात मला भेटला होता. खरं सांग, शाळेला गेला होतास?
नाही.
रांडेच्या मग गेला होतास कुठे तू?
चानीकडं.
चानीकडे? तू चानीकडे गेला होतास?
हो हो हो.
अहो, हे काय करता ते तुम्ही?
हो बाजूला.
हे काय करता भाऊजी? भाच्याला लात मारली तुम्ही. वंसरा दिनूच्या आईला कळलं तर काय म्हणतील त्या?
दूर हो. आज ह्याला उभा फोडून टाकणार आहे.
पुरा करून टाका मला. आणि बिचारायला चाप काढत तुम्ही मारायला लावलं. दुष्ट आहात तुम्ही.
दिगंबरा, असं पोरास मारू नकोस रे. गाढवा ढोराला असं कधी असं मारत नाहीत रे. नको रे, नको रे.
दिगंबरा, राक्षसा, काय करतोस हे तू? डोकं बिकं फिरलंय का तुझं? दिनू पोरा. आजी, आजी,
आता मी याच्या नावानं जाऊन आंघोळ करून येतो.
कराल कराल, आता अशी आंघोळ कराल माझ्या नावानं लवकरच.
चल जा इथून. तुझ्यामुळे आईच्या तोंडून असे अभद्र शब्द आले.
आय.
आ, आ.